माडखोलकर महाविद्यालयास सर्वतोपरी सहकार्य करणार, आमदार शिवाजीराव पाटील चंदगड येथील महाविद्यालयास सदिच्छा भेट. चंदगड विधानसभेचे नूतन आमदार शिवाजी पाटील यांनी नुकतीच चंदगड येथील रभा माडखोलकर महाविद्यालयास सदिच्छा भेट देऊन भरघोस मदत करण्याचे अभिवचन दिले. चंदगड येथील दी न्यू इंग्लिश स्कूल व नभू पाटील ज्युनियर कॉलेजच्या क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन आमदार पाटील यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी त्यांनी रभा माडखोलकर महाविद्यालयास सदिच्छा भेट दिली. महाविद्यालयाचे प्राचार्य SD Goral यांनी आमदार पाटील यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून शुभेच्छा दिल्या. महाविद्यालयाच्या शैक्षणिक कार्यकर्तृत्वाचा कार्याचा आढावा घेऊन विद्यार्थ्यांचे हित लक्षात घेऊन विविध व्यावसायिक कोर्स उपलब्ध होण्याची गरज व्यक्त केली. या कामी येणाऱ्या विविध शैक्षणिक अडचणी संदर्भात आमदार पाटील यांच्याशी सविस्तर चर्चा केली. यावेळी बोलताना आमदार पाटील म्हणाले की खेडूत शिक्षण संस्थेने चंदगड तालुक्याच्या शैक्षणिक जडणघडणीत दिशादर्शक काम केले आहे. माडखोलकर महाविद्यालयाच्या छत्रपती शिवाजी क्रीडांगणावर गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत जय जवान जय किसान हा यशस्वी महामेळावा घेतल्यानेच यशाचा मार्ग सुकर झाल्याचे सांगून ते पुढे म्हणाले की या शिक्षण संस्थेसाठी व महाविद्यालयाच्या ऋणातून उतराई होण्यासाठी आणि सर्वांगीण प्रगतीसाठी सर्वतोपरी मदत करणार आहे, असे सांगून त्यांनी महाविद्यालयाच्या शैक्षणिक प्रगतीबाबत समाधान व्यक्त केले. यावेळी गोकुळचे माजी संचालक दीपक पाटील, माजी सभापती शांताराम बापू पाटील, प्राध्यापक AD Kamble, VK Gawade, Shahu Gawade, Shrinivas Patil, Nandkumar Chandekar, Arun Kamble यांच्यासह बहुसंख्य प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.